फॉरेनला होतो.
फॉरेन.
हा, शिक्षण वगैरे घेतलं.
किती शिक्षण झालं भाऊ?
डॉक्टर झालो ना.
डॉक्टर झाला.
हा, HSC SSC BSc PhD LLB bar at law.
हा. SSC HSC BSc LLB PhD bar at law.
हा, सगळ्या डिग्र्या बाद, एकाही डिग्रीचा उपयोग झाला नाही.
बापरे, सगळ्या डिग्र्या बाद. म्हणजे
शेवटी मी एमडी झालो. एमडी एमडी करतो तुला, एमडी करतो.
एमडी म्हणजे शेमडी,
अरे एमडी म्हणजे सगळ्या डॉक्टरच्या वरचा का?
कंपाऊंडर,
तुम्ही सरळ सरळ मला डॉक्टर म्हणा, civil of surgeon doctor म्हणा.
doctor, civil of surgeon, डॉक्टर.
डॉक्टर का झालो?
का देव माणूस,
डॉक्टर म्हणजे देव माणूस. डॉक्टर बरोबर नेहमी खरं बोलावं, आजार चोरू नये.
बरोबर.
मग आता फॉरेनहून भारतात आलो.
हा हा बर.
भारतात आल्यानंतर मोठा दवाखाना टाकला. आता दवाखाना टाकल्यानंतर पहिलेच पेशंट फर्स्ट टाइम माझ्याकडे आलो आणि त्या पेशंटला होता हरण्या नावाचा रोग.
हा बर. हरण्या, बापरे, बेकार काम आहे.
आता हरण्या नावाचा रोग म्हटल्यावर त्याला अवघड ठिकाणचं ऑपरेशन.
अवघड ठिकाणचं ऑपरेशन.
मग त्याच्या अवघड ठिकाणच्या दोन्ही गोळ्या काढल्या आणि टेबलवरती ठेवल्या.
हा बर.
चायला कसं झालं काय राव, त्या ऑपरेशन थिएटरमध्ये कुठून कसं तरी मांजर आलं आणि त्या मांजरानं दोन गोळ्यातली एक गोळी पळवली.
हा मांजर आलं. बापरे, त्याला वाटलं बकराची नळीची.
आलं, मी तर चिनबिन झालो.
हा हा बर.
डॉक्टर माणूस, चालवलं डोकं. दवाखान्याच्या बाहेर एक कुत्रं झोपलेलं होतं.
कुत्र झोपलेलं होतं.
हा, नर्स कंपाऊंडर त्यांना ऑर्डर केली, जा म्हणलं कुत्र्याचा पाठला करा, याची गोळी काढून आण.
हा हा
हा, मग आता कुत्र्याची गोळी आणि पेशंटची पहिली गोळी.
बापरे. हा हा
ऑपरेशन सक्सेसफुल झालं.
ऑपरेशन सक्सेसफुल, पेशंट शुद्धीवर आलं.
पेशंट सुद्धीवर आलं आणि मग पेशंटला विचारलं, म्हणलं का हो आता कसं काय बरं वाटतंय ना?
हा बर.
बरं वाटतंय म्हणे. मग पेशंटला अर्धा दिवसाच्या गोळ्या दिल्या, पेशंट घरी गेलं आणि 3 दिवसात परत आलं.
हा हा 3 दिवसात पेशंट परत.
हो नाही यार, म्हणलं आता का बरं आलं बरं पेशंट?
हा
तरी एकदा विचारलं, म्हणलं का हो आता कसं काय बरं वाटतंय ना?
हा
बरं वाटतंय म्हणे, पण लग्न करताना एक तंगडा आपाप वर होत आहे.
लघवी करताना एक टंगडा आपोआप वर होतं. तिच्या आईला माणसाच्या गोळ्या कुत्र्याला, कुत्र्याच्या गोळ्या माणसाला, उलटी पालटी मुन्सिपाल्टी करतो, मग ह्या असं होणारच ना.
बरं ती लग्न बी अशी होत नाही म्हणे, खाली एक तर झाडावर करूशी वाटली ना, एखाद्या टायरावर करूशी वाटली म्हणे.
मग
जाऊ दे तिकडं, मला कशासाठी बोलवलं?
हा माझं चालायचं म्हणजे बाबा विषय असा आहे, 15 दिवस झाले मी आजारी माणूस आहे.
हा, अरे हा, मला कळलं होतं, माग माग वहीन साहेबांनी सांगितलं होतं. काय झालं नेमकं तुला?
कशाची वहिनी साहेबां कशाचे काय, बायको मरून 10 वर्ष झाले बाबा.
आईला स्वप्नात आली होती काय बाबा मग? हा
अ बाबा मग आता एका पैसा पाणी तर काही एवढा नव्हता.
हा हा
संजू आबाला पैसे मागितले, ते म्हणे पुढचा कार्यक्रम झाल्यानंतर देतो.
हा, ते पैसे बेने बिने
मग आपण काय करू म्हणलं, चालू चालू एका मेडिकल वाल्याकडे जाऊ.
बर.
मेडिकल वाल्याला गोळ्या मागितल्या.
हा हा
एक काम करा मग म्हणलं, आता बायाला लय थकवा आला एकदम.
हा हा.
तरतरी येण्याच्या गोळ्या द्या म्हणलं.
तरतरी येण्याच्या गोळ्या द्या का?
अंगात अशी तरतरी आली पाहिजे, अशा तरतरी येण्याच्या गोळ्या द्या.
बरोबर बोलला. हा हा हा.
डॉक्टरने लगेच मला, त्या मेडिकल वाल्याने मला विचारलं, का हो म्हणे तुमची बायको आहे का?
काय? हा हा.
हा नाही राव, बायको मरून 10 वर्ष झाले म्हणलं.
ते माहिती आहे बाबा आम्हाला.
कशाला म्हणे तुम्हाला तरतरीच्या गोळ्या? तुला काय करायचं म्हणलं, त्याला नको ते प्रश्न कशाला विचारतो?
नाही, त्याचं बी बरोबर आहे ना.
नाही नाही म्हणलं, तुला काय सांगितलं जेवढं सांगितलं तेवढं तरतरीच्या गोळ्या दे.
नाही.
नाही नाही म्हणे राव, बरं तुमचं वय काय?
हा.
म्हणलं 55 वर्षाच्या पुढं वय आहे म्हणलं माझं.
बोल.
तरी पण म्हणे तुला तरतरीची गोळ्या, हातपाय दुखतात म्हणलं, तरतरीची गोळी दे ना.
हा हा हा.
तर मेडिकलवाला असे आडवे आडवे प्रश्न विचारायला लागला.
बरोबर. हा हा.
हा, त्याला धंदा करायचा ना, त्यांनी माझ्याकडून 2 पैसे घ्यायचे आणि मला तरतरी येण्याच्या गोळ्या द्यायच्या ना.
नाही, काही माणसं अशी चांगले असतात, काहीतरी सांगितलं असेल तुला, चांगलं सांगितलं असेल बिचारानं, आहे का नाही?
तो म्हणे तुला तरतरीची गोळी पाहिजेच कशाला?
हा हा, चांगलं चांगलं खात जा बुवा तुम्ही, असं असं काहीतरी बोलला असं नाही की नाही?
मेडिकलवाला म्हणे तरतरीची गोळी पाहिजेच कशाला?
नाही, पण मला असं म्हणायचं, तू काहीतरी चांगलं खाल्लं पाहिजे, मटन चिकन वगैरे काहीतरी, मग तरतरी जाईल ना अंगातून असं
हा, मग आता मेडिकलवाल्याच्या म्हणण्यावरच आला बा तुम्ही.
आहे का नाही? पण मला असं म्हणायचं, तू ती तरतरीची गोळी मागत का बरं होता?
हा, कसं आहे, मी लघवीला गेलो ना, लघवी अशी पॅन्टवर पडत होती.
हा हा. बर.
ती तरतरीची गोळी घेतली तर 4 बोट धार पुढं जाईल म्हणलं.
त्या त्याला काही वागेरा मागत होता का?
जाऊ दे बाबा, या असं आहे. मला काय म्हणायचंय, आपल्या दोघांच्यानी मेळ काय बसणार नाही, तिघांच्यानी मेळ काय बसणार. 4 तिथं शनेश्वर, 5 तिथं परमेश्वर.
बरोबर.
गावची आली यात्रा, त्याच्याकरता 4-6 शहाण्या चांगल्या माणसांची गरज आहे.
4-6 शहाण्या माणसाची गरज आहे.
चांगली माणसं यात्रा कमिटीत असली तर यात्रा महिनाभराची असली तरी व्यवस्थित पार पडते.
असावे जातीची येड्या गबाळाची कामं नाही.
आपल्याला जायचंय गाणे ऐकायला, त्याच्याकरता आपल्या जीवाचा जीवलग मित्र मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे 2 नंबरचे चिरंजीव राजेश कुमार सांगवीकर.
कोण कोण रे? राजीव भाऊ सांगवीकर.
नाही पण तो कलाकार माणूस आहे, घरी कणी पाहिलं पाहिजे.
हा हा. बरोबर.
पाठीमागं तो दिल्लीला जायचं म्हणत होता,
हा, ते कलावंतांच्या मानधनासाठी माग माग मला बी कळलं होतं, तू दिल्लीला जायचं म्हणत होता.
मग तो घरी आहे का नाही पाहिलं पाहिजे.
हा हा.
तुम्ही इथंच थांबा, राजू भाऊ घरी आहे का मी पाहून येतो.
तुम्ही पाहून या. पैशावाला माणूस आहे, आहे का नाही? हुशार माणूस आहे.
पळा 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 पळा. भाऊ, आपल्या राजू दादाचं घर नाही, आपला राजू दादा नाही.
हा.
हा हा, चोर आहे चोर, नुसता चोर नाही, त्याच्या हातात गुप्ती गुप्ती खून होईन तुमचा लेकरा बाळा व्यवस्थित घरी जा रे तुम्ही. अरे चोर आहे, त्याच्या हातात गुप्ती आहे, खून होईन तुमच्या लेकरा बाळावाले माणसं तुम्ही.
थांब थांब. अय भाऊ, ती गुप्ती होती का पाहिली का तू नेमकं?
हा, त्याच्या दुसऱ्या येड्यात काढायची घाण सवय तुमची गेली. मी सांगितलं ना, आपल्या राजू दादाचं घर नाही, राजू दादा नाही चोर आहे, त्याच्या हातात गुप्ती आहे, तुमचा खून होईल.
आज तू आता सांगितलं ना तिथं अंधार आहे म्हणून, तिथं गुप्ती बिप्ती का काय आहे ते पाहून ये ना पहिले तू. शाळेला पाहून ये.
दुसऱ्याला येड्यात काढायची घाण सवय, लुख्खी शायनिंग मारून फोकस मध्ये येऊ नका बरं तुम्ही.
एक शब्द तर पाहून तर ये, काय हरकत आहे? यायला काय पैसे जाणार आहे का? अरे ते गुप्ती म्हणतोय ना.
कोणती?
काय भाऊ, भाऊ. तुमचंच बरोबर आहे.
काय झालं?
माझी फसाफशी झाली.
कसं?
तो आपला राजू दादाचे.
पाहिलं मी काय म्हणलं?
राजू दादाच घरी.
हा.
भानगड अशी आहे, त्याच्या आईला त्या अंधारात उभ्यानी मुतात.
काय?
आता त्या अंधारात मुताची धार चमकली.
हा.
मला वाटलं गुप्तीच चमकली.
बरं झालं गुप्तीची मुठ अशी हातात धरली नाही.
काय यार, काही बात करतोय हं?
द्या आवाज त्यांना.
देऊ का आवाज?
द्या आवाज.
हो, राजेश कुमार सांगवीकर.
डंग, डंग, डंग.
नमस्कार नमस्कार. काय चाललंय मित्रांनो?
नमस्कार. बरे बाबा, बरे.
आई वडील, लेकर बाळ, वा वा.
आनंदात, सुखात.
लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र भेटले, मनाला किती आनंद वाटला. वा वा. देव तुमच्या आत्म्याला शांती देव,
टाक मारून आम्हाला आल्याबरोबर.
देव तुमच्या घरात सुख शांती देव असं मला म्हणायचं होतं.
घरात सुख शांती देऊ.
शिक्षण कमी असल्यामुळे भाषण फक्त उलटी पालटी उलटी पालटी झाली बाबा.
हा
पण जाऊ दे, मित्र भेटले, मनाला आनंद वाटला.
हा, आम्हाला आनंद.
त्याची म्हणे मित्र तारी मित्र मारी मित्र मित्राचा कैवारी.
वा वा.
मित्र तारी मित्र तारी मित्र मित्राचा कैवारी.
हा हा.
दुःख आडवाया उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गाढव्यासारखा.
मित्र वनव्यामध्ये गाढव्यासारखं. वा वा,
मित्र हा गुरुप्रमाणे असतो, ज्याच्या संगतीने राहून चांगलं शिकता आलं पाहिजे, आयुष्यात काही बोध घेता आला पाहिजे.
बरोबर.
नाहीतर संगत करना बडे की तो बडत बडत बड जाय और संगत करना गधे की तो दो दो लाता खाए. असं नको व्हायला.
हेही बरोबर.
भाऊ, आपल्या आपल्या विरोधात कोणी विरोध केला नाही असं म्हणायचं का तुला?
काय बापर? हा हा, बरोबर.
हा. आणि मग काय बाबा, आपण गावचे मेन कार्यकर्ते, त्याकरता ह्या वर्षी चालू वर्षी गावची यात्रा चांगली भरवायची.
बरोबर. यात्रा चांगली बरोबर.
ग्रामदैवताची सेवा मनोभावी केली की गावावर येणारं संकट तुझी होती ना निवडणुकीत, भावाचे आणि तुझे जमिनीवरून प्रॉपर्टीवरून भांडण झालं. मग आई गेली भावाकडं, त्यांनी राजकारणी डावपेच केला, तुझ्या आईला तुझ्या विरोधात उभी केली, तरी पण आम्ही तिला पाडली.
हा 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 हा. इलेक्शन मध्ये म्हणत जाय बरोबर आहे.
हा, निवडणुकीत पाडली तुझ्याकरता.
हा हा, माझ्या करता माझी आई पडली नसती, माझी आई पडलीच नसती.
तशी तुझी आई पडली नसती रे. छे, तुझी आई पडली नसती, याच्या बापानं पाडली. ऐन वेळेस पाठिंबा काढून घेतला, मतं फुटले गेले ना. असं काय करतो, लोकांचं काय खरं राहिला? मटण एकाचं खाते, दारू एकाचं पिते, तर पैसा एकाचा घेते, तर चौथ्यालाच निवडून देते. जनता ठिकाणावर नाही, त्याच्यामुळे पुढारी ठिकाणावर राहिला.
हा हा.
बरोबर का नाही? तवा सगळ्या गावात तुला केलं, मतदान केलं, निवडून आणलं, गावची सत्ता तुझ्या हातात दिली.
मला केलं मग.
आता गावचा विकास करणं हे तुझं काम आहे.
पण मला सांगा, मी गावात निवडून आल्यानंतर मी गावात कोणाचे उपकार ठेवले?
नंतर नाही नाही, तसा तुलाही प्रगती.